नमस्कार, SP news Chakur मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. आज रामनवमी म्हणजे श्रीरामाचा जन्म महोत्सव. आज औसा शहर अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये रॅलीच्या माध्यमातून सर्व जनतेस दाखवण्याचं काम आज श्रीराम भक्त करत आहेत. आज आपल्यासोबत काही संयोजक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या रॅलीचं कुठून कुठपर्यंत महोत्सव ठरलेला आहे आणि कुठून कुठपर्यंत रॅली काढण्यात येणार आहे. आपल्यासोबत संयोजक आहेत, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काय सांगाल दादा, आज आपण जे रॅली काढलेले आहात ते कुठून कुठपर्यंत आणि किती वेळ आणि यानंतरचे पुढील कार्यक्रम काय काय असणार आहेत?
जय श्रीराम. सर्वप्रथम हिंदुस्थानातील सर्व हिंदूंना मी आज रामनवमी निमित्त शुभेच्छा देतो. मागच्या 500 वर्षापासून आपले श्री प्रभू राम हे एका झोपडीत होते. आजची ही रामनवमी आपल्या सर्व भारतीयांसाठी विशेषतः महत्त्वाची आहे. या रामनवमीला आज पहिल्यांदा आपले रामलल्ला त्यांच्या खऱ्या गर्भगृहात स्थापन्न झालेले आहेत. त्यामुळे आजचा दिवस आमच्या सर्व हिंदू बांधवासाठी अतिशय भाग्याचा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही रामनवमी निमित्त बाईक रॅलीचं व शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 9 वाजता ही सुरू झालेली बाईक रॅली इथून औसा मोड ते हनुमान मंदिर बस स्टँड व बस स्टँड ते श्रीराम मंदिर औसा इथपर्यंत होईल. त्यानंतर दुपारी 12 वाजता श्रीराम मंदिरात गुलालाचा कार्यक्रम होईल. गुलालाचा कार्यक्रम झाल्यानंतर ठीक 4 वाजता शोभायात्रेला सुरुवात होईल. मी औसेकरांना विनंती करतो, आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या शोभायात्रेत आपण सहभागी व्हावे. ही शोभायात्रा सायंकाळी 4 वाजता श्रीराम मंदिर किल्ला मैदान इथून सुरुवात होऊन त्याचा समारोप श्री हनुमान मंदिरापर्यंत होणार आहे. तरी आपण सर्वांनी या शोभायात्रेत सहभागी व्हावे असे मी आपल्याला विनंती करतो.
यापुढील काय काय कार्यक्रम असतील?
आता रॅली झाल्यानंतर 12 वाजता राम मंदिरात गुलाल व गुलालानंतर 4 वाजता शोभायात्रा, हा असा दिवसभराचा आमचा आज कार्यक्रम आहे.
नक्कीच संयोजकांना सांगितलेलं आहे की दिवसभराचं शेड्यूल म्हणजेच आपण म्हणतो कार्यक्रमाची रूपरेषा ते काय काय आहेत. आता गुलाल 12 वाजता, 12च्या नंतर 4 वाजता शोभायात्रा होणार असल्याचं छायाचित्र आपण आपल्या SP news चॅनलच्या माध्यमातून औसा शहर
लिंक घ्या.
अंतर्गत दाखवत आहोत. SP news साठी मी मुख्य संपादक सुनील शिंदे, कॅमेरामॅन पवन हनुमंते.